प्रत्येक झाड आणि वनस्पतीचे एक स्वतंत्र महत्त्व आहे. या वनस्पतीचे रूप, रंग, सुगंध, फळे आणि फुले हे सर्व वेगवेगळ्या ग्रहांशी संबंधित आहेत, कारण त्यांचा प्रभाव भिन्न असतो. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या केल्याने किंवा न केल्याने आपल्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही परिणाम होतात. हिरवीगार झाडे आपल्या जीवनात आशा आणि सौंदर्य आणतात. काही झाडे आपल्या घरी नशीब आणि समृद्धी घेऊन येतात. शमी वनस्पती किंवा शमीचे झाड अशीच एक वनस्पती आहे. घरात फुले आणि झाडे लावण्यासाठीही वास्तुशास्त्राचा वापर केला जातो. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात झाड लावत असाल तेव्हा त्या झाडांची वास्तूही पाहणे आवश्यक आहे, कारण वास्तूनुसार झाडे लावल्याने घरातील ऊर्जेवर परिणाम होतो. वास्तुतज्ञांच्या मते जर तुमच्या कुंडलीत शनी दोष किंवा शनीचा प्रभाव असेल तर तुम्ही तुमच्या घरात शमीचे झाड लावावे. हा एक उत्तम वास्तू उपाय आहे जो तुमचा शनी दोष दूर करू शकतो. पण घरात शमीचे रोप लावण्यापूर्वी शमीचे रोप कोणत्या दिशेला लावायचे हे जाणून घेणे आवश्यक आहे, अन्यथा तुमच्या कुटुंबात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. शमी वनस्पतीसाठी योग्य वास्तू दिशा दक्षिण आहे. जर पुरेसा आणि थेट सूर्यप्रकाश येत नसेल तर ते पूर्व किंवा ईशान्य दिशेने ठेवता येते. शनिवारी शमीचे झाड लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे रोप नेहमी घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला लावावे. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा येते, ज्याचा आपल्या जीवनावर चांगला प्रभाव पडतो. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडाखाली लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे देखील शुभ मानले जाते. घरात शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे, परंतु विजयादशमीला ते लावणे चांगले असते. जर तुम्ही शनिवारी सुद्धा हे विशेष रोप लावले तर ते चांगले मानले जाते. ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. जर तुमच्या घरात ही वनस्पती असेल तर ती कधीही सुकू नये म्हणून प्रयत्न करावेत. भगवान शंकराला दररोज शमीचे पान अर्पण करणे शुभ मानले जाते. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजापाठमध्येही या वनस्पतीच्या पानांचा विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे. ही वनस्पतीची रोज पूजा केल्यास सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धनसंपत्तीत वाढ होते.
शनीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते घालावे. पण मंडळी, शमीचे वृक्ष लावताना एक काळजी नक्कीच घ्यावी. कोणत्याही गोष्टीचा शुभ परिणाम तेव्हाच होतो जेव्हा ती योग्य दिशेने ठेवली जाते. त्यामुळे शमीचे रोप लावताना दिशा लक्षात ठेवावी. वास्तूनुसार शमीचे रोप घरामध्ये कधीही लावू नये. त्यापेक्षा बाल्कनी किंवा टेरेसवर किंवा खुल्या जमिनीमध्ये हे रोप तुम्ही लावू शकता. त्याच्या स्थापनेसाठी दक्षिण दिशा अतिशय शुभ मानली जाते. त्यासोबतच शमीचे रोप अशा प्रकारे ठेवावे की थेट सूर्यप्रकाश त्यावर पडणार नाही. त्याचबरोबर घरातून बाहेर पडताना उजव्या बाजूला शमीचे रोप लावल्यास फायदा होतो. मंडळी, असे मानले जाते की शिवलिंगावर बेलपत्रासोबतच शमीची पाने अर्पण केल्यास शुभ फळ मिळते. एवढेच नाही तर जीवनात अनेक सकारात्मक परिणाम होतात. असे मानले जाते की शिवलिंगावर शमीची पाने योग्य प्रकारे अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मुख्य म्हणजे जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्रासोबतच शमीची पाने अर्पण करायची असतील तर तुम्हाला त्याचे महत्त्व आणि अर्पण करण्याचे नियम माहीत असणे आवश्यक आहे. शिवलिंगावर शमीच्या झाडाची पाने अर्पण करण्याचे महत्त्व अनेक पटीने आहे. शिवपुराणानुसार शमी वनस्पतीच्या पानांचा शिवपूजेत समावेश केल्यास भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. असे मानले जाते की शमीची पाने आणि फुले भगवान शंकराला विशेष प्रिय आहेत, पण शिवलिंगावर शमी अर्पण करण्याचे महत्त्व अधिकच वाढते. तसेच ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रहांचा उल्लेख करण्यात आला असून या नऊ ग्रहांच्या शांतीसाठी वृक्ष वनस्पतींची पूजा करणं अत्यंत शुभ मानले जाते. यासोबतच ग्रहांचे दोष दूर करण्यासाठी भगवान शिवाची पूजा करावी. मंडळी, गणेश पुराणामध्ये शमीचे महत्त्व सांगण्यात आले आहे. गजानना शमीपत्रे अत्यंत प्रिय आहेत, यामागील कारण काय असेल? फार पूर्वी प्रियव्रत नावाचा एक धर्मशील व सत्यवादी राजा होऊन गेला. त्यास कीर्ती व प्रभा नावाच्या दोन बायका होत्या. दोघींपैकी कनिष्ठ पत्नी प्रभा हिच्यावर त्याचे अतिशय प्रेम होते. प्रभेपासून त्यास जो पुत्र झाला त्याचे नाव पद्मनाभ. राजाचे त्याच्यावरही अत्यंत प्रेम होते. पद्मनाभ वयात आल्यावर प्रियव्रताने पांचाल देशाच्या राजकुमारीशी त्याचा विवाह लावून दिला. कीर्ती राणीच्या प्राक्तनात अवहेलना, प्रतारणा याशिवाय काहीच नव्हते. एकदा ती राजाचे पाय चुरीत असता सवती मत्सराने ग्रस्त झालेल्या प्रभेने तिला लात मारूनच ते तेथून घालवून दिले. या अपमानाने व्यथित झालेल्या कीर्तीच्या मनात आत्महत्येचे विचार घोंगावू लागले. ती विष प्राशन करून जीव देण्यास सिद्ध झाली होतीच, पण तेवढ्यात तेथे प्रवेशलेल्या देवक नावाच्या राजपुरोहितास तिच्या अवस्थेची करुणा वाटून त्याने तिला तिच्या विचारापासून परावृत्त केले व धीर देत म्हणाला, तू गणेश उपासना करून त्यास प्रसन्न करून घे. त्याच्या कृपेने सर्व ठीक होईल. त्याच्या उपदेशावर विश्वास ठेवून कीर्तीने मंदार वृक्षाच्या लाकडापासून तयार केलेली गणेश मूर्ती आणून तिची षोडशोपचाराने पूजा केली आणि त्यानंतर स्वतःची व्यथा त्यासमोर मांडून कृपा करावी अशी विनंती करून अनन्य भावाने शरण जाऊन उपासनेस प्रारंभ केला. ज्येष्ठ मासात एकदा तिच्या दासींना कोठेही दुर्वा मिळाल्या नाहीत म्हणून त्यांनी शमीची पाने सांडली. तेव्हा जोपर्यंत दुर्वा मिळत नाहीत तोपर्यंत अन्नग्रहण करायचे नाही असा दृढ निर्धार करून गजाननाची क्षमा मागून आणलेली शमीपत्रेच त्यास अर्पण केली. त्याच रात्री प्रसन्नवदन गजानन तिच्या स्वप्नात गेले तिच्या स्वप्नात गेले व म्हणाले, तू शमीने माझी पूजा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तूही तुझ्या पतीची लाडकी होशील. पुढे तुला होणारा पुत्र माझा निस्सीम भक्त असेल. त्याचे नाव क्षिप्रप्रसादन असे ठेव. त्याच्या वयाच्या चौथ्या वर्षी त्यास विषप्रयोग होईल, पण मृत्यू होऊनही गृत्समद ऋषींच्या पुण्यप्रभावाने तो पुन्हा जिवंत होईल. दीर्घकाळ सुखाने राज्य करील. आता चिंता करू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. या दृष्टांताने कीर्तीस अत्यानंद झाला. गजाननाचरणी असलेली तिची निष्ठा अधिकच दृढावली. दिवसामागून दिवस जातच होते. ती मनोभावे सेवा करीतच होती आणि अल्पावधीतच प्रभेला महाकुष्ठासारख्या दुर्धर व्याधीने ग्रासले. साहजिकच राजा तिला टाळू लागला. याच कालावधीत तो कीर्तीच्या अधिकच जवळ गेला. तिच्या मंदिरात तो अधिकाधिक रमू लागला. गजाननाच्या कृपेने तिला तिचे वैभव पुन्हा प्राप्त झाले. पुढे तिलाही मुलगा झाला. त्याचे नाव क्षिप्रप्रसादन असे ठेवण्यात आले. राजा आनंदला. शुक्ल पक्षाच्या चंद्राप्रमाणे दिसामासाने बाळ वाढू लागले आणि इकडे प्रभेच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. आता कीर्तीचाच मुलगा गादीवर वारसदार होणार या विचाराने तिला झोप येईना आणि सरते शेवटी या प्रकरणाचा कायमचा सोक्षमोक्ष लावण्याचा निर्धार करून प्रभेने चार वर्षाच्या क्षिप्रप्रसादनास दही भातातून विषप्रयोग केला. त्या लहानग्या बालकाने तडफडाट करून प्राण सोडले. राजवैद्यांच्या उपचारांनाही उसंत मिळाली नाही. पुत्र मृत्यूच्या धक्क्याने कीर्ती राणीची अवस्था अत्यंत बिकट झाली. पुत्राचे कलेवर हृदयाशी कवटाळून याला कुणीतरी जिवंत करा रे असा आक्रोश करीत दुःखाने रडत ओरडत इतस्ततः धावत सुटली. फिरत फिरत ती अरण्यात प्रवेशली. त्याचवेळी सूर्यासारखे तेजपुंज व महान गणेश भक्त अशी ख्याती असलेले गृत्समद ऋषी तेथून जात असताना त्यांचे तिच्याकडे लक्ष गेले. त्यांना तिच्याविषयी सहानुभूती वाटून अपार करुणेने तिची विचारपूस केली. तू पूर्वी दुर्वा मिळाल्या नाहीत म्हणून शमीपत्रांनी गणेश पूजा केली होतीस, ते पुण्य या मुलास अर्पण केलेस तर हा खात्रीने जीवित होईल.
ऋषीवचनावर पूर्ण विश्वास असलेल्या कीर्तीने गजाननाचे स्मरण करून तात्काळ संकल्पपूर्वक शमीपूजनाचे पुण्य राजपुत्रास दिले. त्याबरोबर क्षिप्रप्रसादनाच्या शरीरात चैतन्याचा संचार झाला आणि आई अशी हाक मारीत त्याने तिच्या गळ्याला मिठीच मारली. कीर्तीच्या डोळ्यातून पाझरणाऱ्या आनंदाश्रूंना खंड नव्हता. तिने गृत्समदाचे पाय धरले व म्हणाली, महाराज, आज आपल्या कृपेने माझं लेकरू मला परत मिळालं. शमीपूजनाचे महात्म्य काय आहे ते आज मला कळलं, तरी त्याविषयी अधिक सांगण्याची कृपा करावी. गृत्समद म्हणाले, देवी, ज्या शमीच्या नुसत्या नाव घेण्याने अनंत पातकांचा संहार होतो त्यासंबंधी नारद व इंद्र यांच्यातील संवादच मी तुला ऐकवतो. आता गृत्समद सांगू लागले. एकदा नारद इंद्राकडे गेला असता त्यांनी त्यास एक कथा सांगितली, ती अशी. वितिहोत्र नामक नगरात औरव नावाचा तेजस्वी वैदिक ब्राह्मण आपली पत्नी सुमेधासह कालक्रमणा करीत होता. त्यांच्या कन्येचे नाव शमिका. एकुलती एक असल्याने ती दोघांचीही अत्यंत लाडकी होती. ती सात वर्षांची झाली तेव्हा औरव तिच्यासाठी उत्तम वर शोधू लागला. त्यावेळी ऋषी धौम्यांचा पुत्र मंदार हा ऋषी शौनकांकडे विद्याभ्यास करीत असून तो अत्यंत हुशार असल्याचे समजताच एका शुभमुहूर्तावर त्याने आपल्या कन्येचा त्याच्याशी विवाह लावून दिला. मंदार आणि शमिका आनंदाने संसार करू लागली. एकदा भृशुंडी ऋषी त्यांच्या आश्रमात आले असता त्यांच्या भुवईमधून निघालेली सोंड आणि अगडबंब व स्थूल अशी अशी देहयष्टी पाहून उभयतांस हसू आले. त्यांच्या वागण्याने ऋषींना क्रोध आला व त्यांना शाप देत ते म्हणाले, तुम्ही हसून माझी थट्टा केलीत तरी तुम्ही वृक्ष व्हाल, पक्षी सुद्धा तुम्हाला स्पर्श करणार नाहीत. ऋषी शापाने उभयतांचे काटेरी वृक्षात रूपांतर झाले. मंदाराचा मंदार वृक्ष व शमिकेचा शमीवृक्ष. इकडे एक मास होऊनही आपल्या प्रिय शिष्याची भेट झाली नाही म्हणून काळजी वाटून शौनकांनी चौकशी केली. ठिकठिकाणी तपास केला, पण तरीही त्यांचा पत्ता कळला नाही. शेवटी शौनकांनी अंतर्दृष्टीने पाहिले असता सत्य प्रकार त्यांना कळून आला. औरवासही या वृत्ताने मोठा धक्का बसला. शेवटी शौनक व औरवाने मुलांची सुटका व्हावी म्हणून बारा वर्षे तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्नवदन गजाननाने दशभुज स्वरूपात त्यांना दर्शन दिले. त्यांनी कुजन्मनाशन नावाचे स्तोत्र म्हणून गजाननाची स्तुती केली. तेव्हा तर अधिकच प्रसन्न झालेल्या गजाननाने जो कोणी भक्त सहा महिने याचे नित्य पठण करील त्यास मोठे वैभव प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन उभयतांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा शौनक व औरवाने मंदार व शमिकेस वृक्षयोनीतून मुक्त करण्याविषयी विनंती केली. तेव्हा गजानन म्हणाला, मदभक्ताचा शाप कधीही असत्य होणार नाही, पण मी आजपासून मंदार वृक्षाच्या मुळाशी नित्यवास करीन एवढे वरदान देतो. यापुढे मंदार वृक्ष त्रैलोक्यात पवित्र आणि पूज्य होईल आणि जो कोणी मंदाराच्या तळवटी माझ्या मूर्तीची स्थापना करून दुर्वा शमीपत्राने माझी पूजा करील त्याच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करील. त्या वेळेपासून गजाननास शमी प्रिय झाली.